मी पाऊस बोलतोय. मे महिना संपत आला की मला बरसण्याचे वेध लागतात. सात जूनला मी हमखास बरसेन अशी प्रत्येकाने मनाशी खूणगाठ बांधलेली असते. वेधशाळाही माझ्या आगमनाची वेळोवेळी वर्दी देत असते. माध्यमवाले तर सरसावलेलेच असतात. ते म्हणतात, अंदमानात पाऊस सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार कोसळतोय. आता केरळमध्ये लवकरच बरसेल. सगळी सृष्टी माझ्या आगमनासाठी आतुर असते. पण मला मात्र तुमच्यापर्यंत येण्यासाठी अडथळे पार करावे लागतात. माझ्या आगमनाचे भाकीत झाले की शेतकरी सुखावतात. शेतात पेरायच्या बी-बियाणांची व खतांची तयारी सुरू करतात. नांगरलेली सगळी जमीन ढगांकडे आ करून पाहत असते. मला हे सगळे माहीत आहे. पण निसर्ग हा लहरी. त्याची कोणालाच खात्री देता येत नाही. कमी दाबाचा पट्टा तयार झाला तर मी मुसळधार कोसळतो. सृष्टीवरील तुम्ही सारे आनंदाने माझे स्वागत करता. हा स्वागत सोहळा मला हवाहवासा वाटतो. म्हणूनच मी धडामधूम आवाज करीत खाली कोसळतो. मी कोसळतो तेव्हा मला ओंजळीत भरण्याचा तुम्ही प्रयत्न करता. त्यापेक्षा विहिरी, नद्या, तलाव, तळी या सगळ्यांत मला साठवा आणि माझा वापरही जपून करा, म्हणजे वर्षभर मी आणलेले पाणी तुम्हाला पुरेल. मित्रांनो, मी जेव्हा भरपूर कोसळतो तेव्हा अजिबात घाबरू नका. मी पाठवलेले पाणी योग्य पद्धतीने साठवा. तुमचे आईबाबा बँकेत जसे पैसे साठवतात तसेच पाण्याला साठवा आणि लागेल तेव्हा काटकसरीने वापरा. मित्रांनो, माझे पाणी वने, प्राणी, कीटक, माती, डोंगर, पर्वत या सगळ्यांसाठी आहे. तुम्ही माणसे माझ्यातील सगळ्यात जास्त वाटा स्वतःसाठी वापरता. मग झाडे सुकतात, प्राणी, पक्षी तहानलेले राहतात, माती कोरडी पडते, डोंगर पर्वत उघडे बोडके होतात. त्यामुळे मला या गोष्टीचे खूप दुःख होते. मला असे वाटते की माणसांनी आपली संख्या नियंत्रणात ठेवली तर बरे होईल. तुम्ही माणसे माझ्या आगमनाच्या काळात खास सहल काढता, धबधब्यांखाली भिजता, गरमागरम भजी खाता, मक्याच्या कणसांवर ताव मारता. हा सगळा आनंद तुम्ही घ्या. पण हाच आनंद सर्वांना मिळावा म्हणून प्रयत्न करा. जास्तीत जास्त लोकांनी पाणलोट क्षेत्र तयार करा. पाणी बंधारे घालून अडवा. ते पाणी जमिनीत जिरवा. इमारतीमध्ये पावसाचे पाणी साठवा. तुम्हाला मी पाठवलेले पाणी वर्षभर उपयोगी पडेल. झाडांना हे पाणी घालता येईल. त्यामुळे सर्व झाडे वर्षभर हिरवीगार राहतील. सगळ्यांना माझ्या बरसण्याचा आणि पाण्याचा सारखा आनंद घेता येईल. धन्यवाद.